लाडकी बहीण योजनेसाठी अजूनही अर्ज करता येणार का? तर काय आहे नियम? जर ज्या लाडक्या बहिणी अर्ज करायच्या राहिल्या आहेत आणि ज्यांचे आत्ता 21 वर्षे पूर्ण झालेलं आहे, तर त्या महिलांना आता अर्ज करता येणार का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना, सर्व आधार card, PAN card, ration card याबद्दल जे अपडेट असतात ते पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. आता विधानसभा निवडणुकीत महायुती सरकार आल्यानंतर महिलांना 2100 रुपये मिळणार असल्याचे आश्वासन दिले आहे. काल देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर त्यांनी लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार असल्याचे सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत ज्या महिलांनी अर्ज भरले नाहीत त्यांना आता अर्ज भरता येणार का, असा प्रश्न अनेक महिलांच्या मनात आहे. आतापर्यंत ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरला नाही, काही अडचणीमुळे त्यांना फॉर्म भरता आला नाही, अशा महिलांना आता फॉर्म भरता येणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. परंतु अद्याप याबाबत कोणतीही अपडेट समोर आलेली नाही. लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्याची शेवटची तारीख उलटून गेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 ऑक्टोबर 2024 अशी होती. त्यामुळे सध्या तरी कोणत्याही महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करता येणार नाही. याची अपडेट अर्ज करता येणार की नाही? आता तर लाडक्या बहिणींना अर्ज करता येणार नाही, परंतु लाडक्या बहिणीचे अर्ज जेव्हा चालू होतील यावरती एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.